श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर आज आता वीरचे वेकेशन चालू झाले आहेत, म्हणून वीरच्या मित्रांबरोबर वीरची party आहे.
party.
आता तो चाललाय खेळायला. वीरच्या मित्रांच्या पार्टीचा बेत बनवलाय आणि त्याच्यामध्ये बनवणार आहे आमरस आणि पुरी. तर आता सुरुवात करते पुरी करायला. वीरचे पप्पा आणि वीर क्रिकेटचे मोठे फॅन आहेत आणि मुंबई इंडियन्सचे पण फॅन आहेत. वीरच्या पप्पांचं टी शर्ट ढापलंय मी. <laughs> कोण कोण मुंबई इंडियन्सचे फॅन आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता पटापट पुऱ्या करायला सुरुवात करते. पीठ मळून घेते पहिला. वीरचं काय चाललंय बघा फ्रेंड सोबत. वीरची अजून एकच फ्रेंड आलेली आहे, तिथे खेळ चालू झालेले आहेत अजून.
Hello, hello. Myself Veer, myself Ruth. Zebra.
Oh my God. आणि तू काय बनवतेस? Okay, nice.
Wow, a tree tree दूर.
ब्लॅक घर का बनवतेस?
ब्लॅक कलर बघ, कलर. अरे नाही रूट. हा. अरे अशी काय बनवतेस रूट तू?
तर आता कणिक मळून घेतलेलं आहे.
अरे किती वेळा बोलणार तुम्हाला, ड्रॉइंग करतोय आपण. रूट, किती वेळा बोलणार पप्पाला आपण? एकदा बोलले की 200 बोलणार काय?
कैसा लग रहा है अपनी बेइज्जती करवा के?
मग जेवण काय बनवते?
जेवणला नाही, पहिला तर तुझ्या मित्रांसाठी बनवू ना आमरस पुरी.
वा, मी जातो, मी जातो, मी जातो. ए, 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 ए.
भाग.
बोल.
कणिक मळून झालं, आता पुऱ्या करायला सुरुवात केली आहे.
आमरस इथे बनव, बोल.
तर इथे आमरस तयार आहे, पुऱ्या पण झाल्या आहेत. वीरचे फ्रेंड्स पण आलेले आहेत.
तुमचे फ्रेंड्स आलेले आहेत.
झाले हँडवॉश करून? तर आता आले वीरचे फ्रेंड्स, चला सगळ्यांना भेटूया. या आमरस पुरी खाऊ.
तेरे को गोल गोल करेंगे.
हमको नहीं मिला, हमको नहीं मिला.
हाय.
हाय.
तुमचे नाव सांगा.
माझं नाव आकाश आहे. माझं नाव वीर आहे. माझं नाव आरुष आहे. माझं नाव रूप आहे.
<laughs> हे दोन फेमस आहेत. चला पटापट. आवडेल, आवडतं काय सांगा मला. कसं झालंय ते सांगा. हा, आवडलं?
Super duper.
Okay. पुरी पुरी हवी असेल तर मला सांगा हा.
आणि हिने खाल्लं पण आणि बोलताय.
अरे नकोय, तुझं असंच असतं. ही party आहे माहितीये का? तुमचे पेपर संपले ना आता, वेकेशन चालू झाले ना, ही वेकेशन party आहे तुमची.
सगळ्यांनी हाय करा ना. ते तुझ्या हातात.
गावाला कोण कोण जाणार आहे? <laughs> ओके. हा, मस्त.
मी पण नवीन सेकंड असतात ना ते वेकेशन, त्यावेळी गावाला.
रत्नागिरीला, रत्नागिरीला जाणार ना?
तू मोबाईल
माझं तर घरच नवीन आहे आणि तिथे पूजा केलाय.
दिसतो आकाश, असं कसं नाही होणार?
तू रत्नागिरी झालाय.
पकडा जरा, मी भात घालते.
आमको वापस
हाँ, तो हमारे गांव का है, हम लोग रत्नागिरी के हैं, वहीं से लाया हमें मामा ने. कोणाला आवडतं जास्त?
तुम्ही दोन्ही हात वरती केले.
या चौघांमध्ये सगळ्यात मस्तीखोर कोण आहे माहितीये काय? <laughs>
और mango वाला. मैंने चॉकलेट mango वाला, mango संडे को वो.
ये आज इसलिए रखा क्योंकि ये आरुष के exam khatam नहीं हुए थे ना, आज आरुष का लास्ट पेपर था, इसीलिए इतने दिन वेट करना पड़ा.
हाँ, पहले मिल जाता.
फुटबॉल ढूंढना पड़ा.
और क्रिकेट मास्टर.
हाँ.
क्रिकेट मास्टर है.
आरू.
Badminton master.
Badminton.
ओ, सब लोग.
मास्टर मुझे बैटिंग मास्टर. बहुत बैट है.
कितना सारा बैट है इसके पास पता है? यहाँ पे वो चार पाँच छह वो है और मामा के घर पे अलग से और बैट.
हाँ,
हाँ, रोल नंबर 37 वीर कुळिये.
माझा टीचर.
सगळ्यांचं खाऊन झालं, तुम्ही कधी खा?
हाँ, 42. तुझा रोल 10, सचिन तेंडुलकर. हाँ.
Roll number.
अरे, और एक चीज तो भूल ही गई.
आप लोग फिर
देते मैं, जाओ हैंड वॉश करो.
आता थोड़ा कंट्रोल नहीं कर सकता. नहीं, उसको कॉपी है. अरे यार,
Let's for dance.
मी त्यांना खाऊन झाल्यानंतर चिल करू दे जरा. पण जरा वेळ खाली शांत बसा, कारण आत्ताच खाल्लंय ना.
चॅलेंज.
एक कलर कोई भी चूज करके उसमें से ढूंढ के निकालो फटाफट.
आणि सगळे रेडी आहात तुम्ही?
हा.
Yes, ready, let's start.
अभी भी टाइम है, जल्दी करो. वीर का हुआ नहीं है, वीरचं झालं नाही आहे.
वीर पटपट होत आहे, लवकर लवकर. आपण तो पडले.
मी तर माझे तर थोडेसेच आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10च आहे माझे. माझं संपलंच आता डेकोरेशन. माझं झालं. माझं फक्त थोडा वेळच आहे.
रोजचं पण झालंय बघ.
माझं
रुथ विनर आहे फर्स्ट आणि आता सेकंड नंबर कोणाचा आहे पटापट.
नाही, माझं फर्स्ट आहे, तिथे सेकंड आहे.
पण कुठे तुझे सगळे बाकी अजून अर्धे लावायचे, लवकर लवकर लाव ना.
बाकीचे लाव लवकर.
गेट बनवते की नाही, हे स्टार्ट करतो आधी.
हा, डेकोरेशन जे जसं पाहिजे कंपाऊंड करतोय घराला.
रोज माझं ते दोनच आहे, मी विनर होणार आहे. सेकंड. मी सेकंड नाही, मी सेकंड, मी सेकंड, मी सेकंड.
चालेल. लाव, ते वाले लाव.
नाही, ते असं ते डेकोरेशन मध्ये ठेवलंय.
हे डेकोरेशन आहे बघ, सगळ्यांनी उभे केले आहेत, पण मग तुझे काउंट नाही करणार ते लोक. ते लोक तुला चीटर बोलतील. लवकर लवकर उभे कर सगळे.
आणि हे वाले राहू दे हा.
हा, ठीक आहे, चालेल, ओके, चालेल. वीर, झालं की नाही? पटापट. आकू. पाडवा एकमेकांचे आता, पाडवा एकमेकांचे आता. झालं.
विनर कोण झाला? विनर कोण झाला?
Ruth, Ruth is winner. जेवढ्या उत्साहाने हे लावलं पाडलं तेवढ्याच उत्साहाने त्या पिशवीमध्ये टाका आता पटापट.
आला.
तर अशा प्रकारे आमची vaction party संपलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ना.
बाय.
सावकाश बोल, सावकाश बोल, सावकाश बोल,
नको तर माहिती नाही.
बोल.
My name is Arush. My name is Akash Shetty. My name is Ruth Fernandes. My name is Veer Kuliye.
तर आमची vaction party आता संपलेली आहे बच्चा पार्टीची. नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.